गोकुळ शुगर इंडस्ट्रीजवर कडक कारवाई करा व आमचे ऊस बिल मिळवून द्या, अन्यथा आमरण उपोषण करू, निलेगावातील शेतकऱ्यांनी प्रशासनाला दिला इशारा. निलेगाव तालुका तुळजापूर येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी साहेबांना गोकुळ शुगर इंडस्ट्रीजचे FRP प्रमाणे 2755 प्रति टन ऊस बिल आम्हास मिळावे याकरिता निवेदन केले. गोकुळ शुगर इंडस्ट्रीज लिमिटेड शेतकऱ्यांवर अन्याय करत असून ऊस बिलाची थकीत रक्कम देण्यास टाळाटाळ करून शेतकऱ्यांचे मानसिक व शारीरिक शोषण करत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जीवन जगणे नकोसे वाटू लागले आहे. उपासमारीमुळे कुटुंबात कलह निर्माण होऊन भविष्यात शेतकरी आत्महत्यासुद्धा करू शकेल. असे घडल्यास होणाऱ्या नुकसानास गोकुळ शुगर इंडस्ट्रीज लिमिटेड यांच्यावर फौजदारी दाखल करून गुन्हा दाखल करावा अशा स्वरूपाची मागणी जिल्हाधिकारी साहेबांकडे शेतकऱ्यांनी केली. याबाबत शेतकऱ्यांवर अन्याय झाल्यास अथवा ऊस बिल न मिळाल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा देखील समस्त निलेगावातील शेतकऱ्यांनी आज निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी साहेबांना दिला. यावेळी उपस्थितांमध्ये निलेगावातील शकीर रिसालदार, भगवान जाधव, विश्वनाथ जाधव, जिलानी कुरणे, इक्बाल पटेल, वसीम शेख, मुजाहिद पटेल, मेहबूब कुरणे, हनुमंत मुळे, निजाम शेखदार, हसन कुरेशी, भीमराव कोकणे, बाशा इमानदार, लक्ष्मण मुळे इत्यादी शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते.
आम्ही सर्वजण निलेगाव तालुका तुळजापूर येथील जिल्हा धाराशिव येथील शेतकरी असून ऊस उत्पादक शेतकरी आहोत. आमचं ऊस गळीत हंगाम 2024-25 या वर्षी गोकुळ कारखाना धोत्री येथे गेलेला आहे. तर अजूनपर्यंत 5-6 महिने झाले, 7-8 महिने होत आले, तर गोकुळ कारखाने आमचं ऊस बिल दिलेलं नाही. आमचं ऊस बिल मिळावं यासाठी म्हणून अमरण उपोषणाचा निवेदन आम्ही आज जिल्हाधिकारी साहेब सोलापूर जिल्हा यांच्याकडे दिलेलं आहे. येत्या 2-4 दिवसात आमचं बिल जिल्हाधिकारी साहेबांनी गोकुळ कारखाना संपर्क साधून आमचं बिल 2-4 दिवसात आमच्या खात्यावर जमा करायला सांगावे, नाहीतर आम्ही 2-4 दिवसानंतर जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर येथे अमरण उपोषणास बसणार आहोत, अशी आमची विनंती आहे. आमच्या लोकल आमदाराला, खासदाराला आणि इथल्या लोकल आमदाराला, सरकारला, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना सर्वांना निवेदन करत आहोत की बाबा आम्हाला लवकरात लवकर आमचं ऊसाचं बिल मिळवून द्यावं आणि आम्हाला न्याय द्यावा, ही आमची एवढीच विनंती आहे. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे.